यो दूध आहे, यो कॉफी आहे, कुठला पाहिजे तुम्हाला?
हा उडव ना तू.
कॉफी, दूध, कॉफी, दूध.
फिर से फिर से.
परत का पाहिजे?
भावीन बोला आपल्या वाटणीचा.
कॉफी, आम्हाला कॉफी पाहिजे. दूध हट रे.
तुटू दे ना.
तुटल्यावर असतं.
पोरींचं येत ना करा असताना हे कपडं ते कपडं काय घालायचं नाही हे घालायचं. हे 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 नको ना, अरे नको देऊ. Happy birthday. Hello guys, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. चला तुम्हाला दाखवतो. आता सुहानी शाळेत तर गेली आता जस्ट. मस्तपैकी इकडे पूर्ण रोड तयार झालाय बघा. पाणी वगैरे मारले फार शेवटपर्यंत. या बाजूला दाखवतो तुम्हाला कसं वाल वगैरे वालत घातले नानी सही. पूर्ण असा झालेला आहे आता कॉन्क्रीट. तिकडे समोर फक्त गटराच्या बाजूला थोडासा बाकी आहे, म्हणजे जो ड्रेनेजची लाईन आहे ना ती बाकी आहे. अजून ड्रेनेजच्या लाईनचं काम झालं आहे, तो तुम्हाला नक्की दाखवेन मी नंतर जाऊन, कारण की कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवता नाही आलं. मग मी माझ्या टी शर्टमध्येच बिझी होतो. आता संध्याकाळी जाईन ना तेव्हा दाखवेन तुम्हाला का ड्रेनेजची लाईन कशी टाकायला घेतली. आपल्या बेलाच्या झाडाला आता पूर्ण पानं फुटायला, म्हणजे पूर्ण पानं आलीत, अजून किती येतील सांगू शकत नाही. आज सध्या नाही आहे, आता सध्या तरी नाही. आता असेल इकडेच कुठेतरी गेला असेल, कोणत्या तरी झाडामध्ये असेल. पण नेहमी मी रात्री दाखवत असतो, आज तुम्हाला दिवसा दाखवतोय. बघा मस्त पाणी वगैरे मारलं मगाशीच मी. चला निघालोय सुहानीला आणायला. मी सुद्धा झोप आलेली मला, पण टायमावरच फोन आला. आता जातो आणायला. 4 वाजले, आज लवकर सुटले. परीक्षा चालू आहेत ना आता वाटतं. आजचा शेवटचा पेपर असेल तिचा किंवा सोमवारचा शेवटचा पेपर असेल, बघू. चला दाखवतो तुम्हाला. आणि काय सुहानी आलेली आहे आणि चॉकलेट घेतल्यात फक्त हातामध्ये आणि निघाली ना. माझ्या हातात बॅट आणि दप्तर दिलंय. हे बघा, हे बघ चॉकलेट गोल गोल विंगते. मला झोप आलेली मस्त आहे की न उठवला लगेच. तशीच करते ही रोजची. असंच पाहिजे बोलतोय बघ, असंच पाहिजे. चला हिचे कपडे चेंज करू, थोडा वेळ पूर्ण आराम करू. आणि ऊन पण जाम पडतोय, कोणी घराच्या बाहेर नका निघू उन्हाच्या. अशा काम असेल तरच निघा, नाही तर निघूच नका. गाईज निघालो रस्त्यावर जायला आणि ही दोघांना बॉक्सरला जाम घाबरतो, लगेच पळा, लगेच पळाला लगेच. मी मग रात्रीपासून बांधून ठेवला, रात्री सोडलं, सकाळी पुन्हा बांधून ठेवला. आता सोडलाय थोडा हलकं होण्यासाठी त्याला. आणि तो माझ्या मागे मागे झाला नाही, यांची दोघांची आवाडाईट झाली. आता रस्त्यावर चाललोय, नाना येता काहीतरी काम आहे, बघू जर दाखवायला भेटलं तर नक्की दाखवतो. आणि तुषार भाईच्या कोंबड्या हल्ली चरताय तिकडे समोर. गेला असेल रिक्षावर आता तुषार. काही चालू आता क्रिकेट खेळतो खाली टाइमपास. आज काही ब्लॉग शूटच नाही केला, टाइमपास काहीतरी शूट करतो म्हणजे कामामध्येच आहे सकाळपासून. आणि थोडासा आराम केला त्याच्यामुळे तो वेळ निघून गेला. आता सगळेजण आले मला नुसता दम लागतोय सारखं सारखं ते बघा. आणि कालचा बॉल मी घालवला होता ना, तो यांना माहिती होता बॉल कुठे होता. माझी
तू
बॅटिंग होती म्हणून त्यांनी बॉल शोधला नाही.
कॉमन.
तू का म्हणून म्हण नाही.
ना मा. ए, मग तू आमच्या ने, तू आमच्या ने. तुम्हाला पाहिजे, तुम्हाला पाहिजे. तू मस्त.
हे मी कोणत्या टीम मध्ये? हा चल बॉल पण नाही टिचत तुला चालेल. चला पटापट आता मी कोणत्या टीम मध्ये डिसाईड करतो आणि मग भेटतो.
दूध आहे, यो दूध आहे, यो कॉफी आहे. कुठला पाहिजे तुम्हाला?
हा उडव ना तू.
कॉफी, दूध, कॉफी, दूध.
फिरसे फिरसे भावीन बोला आपल्या वाटण्याचा.
चल परत का पाहिजे? कॉफी, आम्हाला कॉफी पाहिजे. दूध हट रे.
दोन तुकडे, दोन तुकडे
तुटले.
तुटू दे ना,
तुटल्यावर नसतं. दे मी उडवतो.
पाहिजे कॉफी ना?
अरे ना ना, आता रिक्षा कुठे तिकडे.
का कॉफी?
उडव
दूध, कॉफी,
कॉफी कॉफी.
ना परत परत. आता उठला आता परत का दोन दोन वेळा चिरलं ना तुम्ही, दोन वेळा चिरलंच तुम्ही.
चिडलो बाबा त्याच्या.
चिरलं तीन वेळा टॉस उडवला, एकदा पायाला लागला, एकदा दोन तुकडे झाले. काही ना काही कारण सांगतात, असंच कारणामध्ये खेळायला मजा येतं. पण शेवटी चिडतात ना, एवढी चिडतात ना अक्षरशः एवढा कंटाळा येतो ना सांगू शकत नाही. चिडक्या चल चिडक्या चिडक्या. बोल माझ्याकडून गेला, 3-4 वेळा बोल गेला आणि नुसतं बोलवरून ना भांडतात भांडतात अक्षरशः. बोल गेला का भर चुप भरून द्या बोल. आता खाली एवढी चर्चा चालली ना त्यांची डेंजर. ठीक आहे पण आता चालू बघू बड्डेला जियांचे मुद्दाम चालू आहे भावीन त्यांच्यासोबत. बघू चला फ्रेश होता आणि निघतो तिकडे जायला. पोरींचं येत ना करा असताना हे कपडं ते कपडं काय घालायचं नाही हे घालायचं. पोरांचा बरा मस्त आहे की शर्ट पॅन्ट घातला का निघला. तर ह्यो एवढा चांगला ड्रेस तरी पण ती ते पिंकवाला ड्रेस घालत. पिंकवाल्या ड्रेसवर भारी दिसते, ते गुलाबी साडी नको.
हा जा आता, जा पावडर लाव जा ना. नवीन आपलं बरं ना, पोरांचा शर्ट पॅन्ट घातली का निघला. आता जियांशला सरप्राईज देतो मी, बघूया काय रिॲक्शन आहे. मला तर ना त्यांनी फोन केला, सकाळी आला होता. आणि तिकडे झाले पायलच्या लग्नाची तयारी, कारण की आता जवळ आलं लग्न आणि लग्न इकडेच आहे आपल्या या शेतामध्ये. आणि समोरच वेशाचं मंदिर आहे, म्हणजे सप्ताह होतो ना आपला तिथंच आहे. आणि सप्ताह कसा रोडवर होतो आणि इकडे थोडासा जागा जाते, त्याच्यामध्ये लग्न आहे पायलचा. त्याचे JCB लावले आणि लेवल करायला घेतलं. म्हणजे आता काहीच दिवस राहिलेत, म्हणजे 5 का 7 दिवसच राहिलेत, त्याच्यामध्ये गडबड चालू आहे सर्वांची. चला आता नाणेसा येतील, मग आपण केक घेऊ आणि मग डायरेक्ट त्यांच्या घरी भेटू. काहीच फायनली पोचलो आम्ही नाक्यावर आणि केक घेतलाय क्रिमी क्रिमी केक शॉपमधून. आता चाललो आहे आणि सरप्राईज द्यायचा आहे सगळ्यांना. फायनली केक बेक ठेवून झालेले आहेत, बघू शकताय बघा. म्हणजे जियांशला झोपाले नुसतं डोले मिटकतं आणि फोटो काढायला बघा आता त्याच्यासोबत कसा उभा राहिलाय.
दे सुरी दे, सुरी दे, सुरी दे.
अरे आरती तर घे.
आरती आण, आरती आण.
ए jiyansh ती चैन दे ना मला. ए चैन दे ना मला, ती चैन दे ना मला.
इकडे बघ, इकडे बघ, चैन बघ, चैन बघ.
ए दे ना चैन मला. केक उचलून घरात ना मी.
बोल यो घेऊन जा.
माझ्या पोराला सायकल बसवतो.
योच घे ना, यो यो ने हो.
खाऊ का ते, खाऊ का
पहिला खायला भेटले मला तर जे मग इथे ना.
घरामध्ये, घरामध्ये. इकडे बघ ग.
ए इथं बघ, इथं इथं.
हा चैन टाकते ना. हा, टाक, टाक. वरती बघ, वरती बघ, वरती बघ, वरती बघ. हा अच्छा.
जीव इथं बघ तू.
जीव इकडे बघ.
तिचे पण लाव, तिचे पण लाव. तो बघ. हे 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 नको नको देव, नको देव, अरे नको देव. <laughs> खायला देस पूर्ण खाऊन दे.
भारी चॉकलेट त्याला.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, अरे इकडे बघ.
ए पहिला गिफ्ट घ्यायला पाहिजे, <laughs> मग बघू दुसरा काय करायचा त्या.
बस बस बस.
<laughs> दे देतो इथं मला गिफ्ट. अरे दे ना, दे. मग आता उद्या तुला बघ मी दाखवतो तुला. अरे दे आता, अरे दे माझ्याजवळ.
birthday.
अजून का देऊ?
हा तोच भरो वर वर्षा
ए, केक नका भरू नुसता त्याला यावर. हो बघ ना. इथं बघ, हो, तो अख्खा भरल.
बरो अक्का. खा खा बाबू, खा खा. चेप चेप जरा त्याचे तोंडान चेप, ए चेप असा.
इथं बघ.
हे पण केस भारी दिसताना होतं, त्याला चिटकवलेला मी. birthday celebration झालेला मस्तपैकी. आता गिफ्ट देतात सगळी जण, बघू शकता ना. फॅनला फुगे लावले तर फॅन बघा कसा फिरतोय. शकता जियांच्या आत्याशी आणि बाबाच्या बहिणी सर्वजणी आलेले आहेत birthday celebration करायला. बघा माझ्याकडून मी गिफ्ट काय आणले, मग नक्कीच चोरून घेतले, नक्कीच चोरून घेतले.
हा कोणता तरी चोरून घेतलेला गिफ्ट आहे.
हे घे, हे घे, हे jiyansh घे. अरे तू jiyansh तुम्ही कशी घेतली?
मी आणले.
हा चोरलेलाच गिफ्ट आहे. नाही मीनीच आणलेला गिफ्ट आहे हो. हे काय नाही काय पकवता नुसतं, काय ना चोरून बिरून काय ना, चल चोरून नाही.
चोरून घेतलेला गिफ्ट आहे हा.
हे घे jiyansh माझ्याकडून घे, नको जा मग मीच खा ना आता हिला खाऊ ना.
घे घे जी. मग इथं बघ. इथं बघ ना, बघ. चोरलेला गिफ्ट.
गाई मीने चोरलेलं गिफ्ट याहीच आणलेलं, योच गिफ्ट द्यायचा मी. हे बघा आता याची चैन पण मी नेणार आहो काढून. दे चैन मला ती, दे तू देशील का ना? ना देशील माझी दे चॉकलेट. अरे ही दे ना मला.
नाही घे द्या. घे गिफ्ट घे.
लगेच पळालीस तू भाभी. दो मेरो को दो ना.
बाबू इथं बघ, फोटो काढतोय दादा, फोटो काढ.
जाऊन दे, तिच्या मागं का लागली तू पण मला. चल ती हे दे.
नाही नाही देत, नाही.
ही बघ मला घेतली मी तोंडबा birthday च्या दिवशी चैन मला घेतलेली. मस्त वाटतं चैन काही.
घेताव घेते दादा.
ही बघ मला घेतली मी 50 तोळा,
नाही बाबू घेताव. 50 तोला नाही, ओरिजिनल.
50 तोल्याची.
हो दे दे, चल नको दादा लढू.
ते का तुका त्याला नडतो चल.
बघू शकता सगळी मंडळी बसले केक खायला. ही आई, ही आत्या, हे बाबा, ही आई, ही पण आई, ही पण आई, ही बहीण, ही आई आणि या सगळ्या पोरी बसल्या. सॉरी आत्या. तर काय बोलशील आज? आज birthday बद्दल काय बोलशाल?
खूप मस्त वाटला.
बोला आता. आता का आतमध्ये लपल्या?
हो, खूप मस्त वाटला. अजून काय बोलू?
मग आता पार्टी
जेवण जा.
जेवायला नको आज मला. आता पार्टी दे ना पहिला,
चल बिर्याणी
दे पार्टी.
चल ना बिर्याणी चल.
चल ना मग, चल चला गाईज, आता मला देणार आहे बिर्याणी पार्टी. चल चला पार्टी द्यायला चालले.
नाही
चल चल करत चल चल, बिर्याणी देते मला पार्टीला. चला बिर्याणी पार्टीला पाहिजे मला, पहिला सांगून ठेवता, बिर्याणी पाहिजे मला.
हो बिर्याणी, हो.
इथून खाली आलो, खालच्या नानीच्या घरी. आता ती आम्हाला काय पार्टी देतं का? का पार्टी बिर्टी देतो तू? मग कशाला खाली बोलवले आम्हाला? खाली पार्टी देतो मस्त, पॅन बिन लावा चांगली. बघा आमची पंटर बसले. ही भाभी, ही भाभी बहुत मारेगा तेरे को, मैं मस्ती करेगा मैं. वैष्णवीने ना आम्हाला धोका दिला, याच्या बहिणीसनी कल्टी मारून पळाली. मला देत होती बिर्याणी बिर्याणी बिर्याणी, काही ना नुसती कल्टी मारून पळाली की. काही पण असो बहीण आहे ना, काही पण असो पळाली. मला वाटतं बिर्याणीची पार्टी देत. हा मग त्याने द्यायला पाहिजे ना आणून, मग दे ना तुम्हाला. मस्त मी बसलोय, माझ्या पोटात काही जागा ना, पण हे पब्लिक जेवायला बसले, दाखवतो तुम्हाला. हे बघा मस्त आज बिर्याणी आहे आणि चिकन. अजून काय काय आहे नानी जेवायला?
काय मेंढ्याचा मटन आणि कोंबडा बिर्याणी.
मेंढ्याचं मटन आहे, कोंबडा, बिर्याणी. मला नाही जेवायचा म्हणून मी नाही, ते आपल्याला नाही जमत. अजून थोडे दिवस मग आपण नक्की खाऊ, मग दाखवेन तुम्हाला मी. किती दिवस काय बोलशील त्याला जियांशला?
काय नाही, सगळं मस्त झाला गाईस. आणि आता जेवून जा.
मग पिऊला काय बोलशील? पिऊला काय सल्ला देशील तू?
पिऊ नाही आली, चांगला नाही वाटत. तिला पण यायला सांगितलेला गाईस, तर ती आली नाही. तर मला म्हणून मला तिच्यावर राग आलाय.
अजून
अजून काय नाही, बस.
मग तू काय बोलशील birthday च्या दिवशी? आजचा कसा birthday झाला, तू काय बोलशील?
ये फॅन्स है आपके. काही नाही मी बोलत.
<laughs>
का बोलू समजत ना आता.
ए बोल ना काहीतरी बोल birthday च्या दिवशी.
मस्त झाला birthday, सगळं मस्त झाला.
हे कोण मला सांग ना.
आणि
मग ते मला विचारतो कोण तू का? नुसती नुसतं बघायला का?
बघायला नाही चांगली
काम करा, काम करायला नको का? भाभी जरा का मदत करो जरा.
चलो
हे तुम्ही बसले का, मदत करा जरा.
दमलो आम्ही. तू ब्लॉग बनवायला ये हा आमचा.
कवा
छोटूचे केसा काढायचा असेल तर तुला आमंत्रण, तुला आमंत्रण आता नाही, टाइम म्हणजे.
काही नाही ना, मला टाइम नाही, मी बिझी होता.
गरज लागेल तर दोन कामवाल्या घेऊन जायचं या.
हे कामाला बाय. चला तर काही हे ब्लॉगला काही सिरियस घेऊ नका, फक्त मजा मस्ती ह, कोणी काही कमेंट करू नका. हे फक्त हॅपी birthday jiyansh म्हणून एवढाच बोला. नानी आवाज देत, बोल नानी, काय काय बोलत, बोल बोल बोल. निघालो मस्त पैकी, याही पोट भरलं मस्त, बिर्याणी बिर्याणी खाली. आपल्याला ना खायचं म्हणून प्रॉब्लेम झालाय. आता जाऊ घरी, मग घरी जाऊन बघू घरी काय जेवायला गेले, मग डायरेक्ट जेवू. तर आता घरी गेल्यावरच भेटतो तुम्हाला. तर काही जेवण करून झाले, आता जाऊ थोडा वेळ चालू. आणि birthday ला खूप मजा केली आम्ही. आणि काही कॅमेऱ्याच्या बाहेर जेवढे सीन झाले ते काही तुम्हाला सांगू शकत नाही, पण फुल मजा आली, मस्त birthday celebration झाला. आणि मी अचानक गेलो, मला माहीत पण नव्हता birthday होता. मी पण गेलो भावीन त्यांच्यासोबत, काय माहिती अचानक गडबड झाली ना, विषयच क्लोज झाला. चला चालून घेतो आणि मस्तपैकी तुम्हाला थोड्या वेळाने भेटतो. चालून झालं आणि यांचं बघा दोघांचं काय झालं, भांडतात एकमेकाशी. तिसरा तिकडे, चौथा आतमध्ये बसले. चला बघू आता सरडा दिसतं का नाही, कारण की आज तर दुपारी नाही दिसला, मी बघितला तेव्हा. आणि आज ब्लॉग पण जास्त काही शूट केलाच नव्हता, तर birthday चा पार्ट केलं शूट, त्याच्यात पण त्यांचं चाव चाव जाम आहे, म्हणून मी आता तिथं सॉन्ग टाकणार आणि तुम्हाला दाखवणार birthday. आजचा birthday चा ब्लॉग आणि पूर्ण दिवसाचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हॅपी birthday jiyansh लिहायला विसरू नका, शेअर पण करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.